पालवी, मला पण आयुष्यात कधी वाटलं नव्हतं की तुझ्यासारखी डेअरिंग बाज.
हा. पण एक फिक्स आहे दगडू, तू आहे तसा राहा. जेवढा तू खरा आणि सिंपल राहणार, आपल्या गालावर Dimple राहणार.
मला वेड लागले प्रेमाचे.
तर जय शिवराय मित्रांनो, मैत्रिणी, स्वागत आहे तुमच्या लाडक्या भावाची यूट्यूब चॅनलमध्ये नाव trending Ajay creation. तर मित्रांनो, टायटल आणि थंबनेलवरती प्रिव्ह्यू वगैरे बघून समजला असाल आजचा व्हिडिओ कुठल्या टॉपिकमध्ये होणार आहे. ओके, खतरनाकपणे व्हिडिओ केलेला आहे. सर्वांनी व्हिडिओला मित्रांनो कमेंट करायचे आणि तुम्हाला एक सांगायचं आहे मला, तर हा व्हिडिओला मित्रांनो शंभर कमेंट आणि शंभर लाईक आल्याशिवाय पुढचा मी व्हिडिओ टाकणार नाही. ओके, तर जोपर्यंत शंभर व्हिडिओला लाईक येत नाही आणि कमेंट येत नाही तोपर्यंत मी व्हिडिओ अपलोड करणार नाही. ओके, आणि बीटमार्क आणि सेक्युरिटी इम्पोर्ट करून घ्यायचं आहे, बीटमार्क ओपन करून घ्यायचं आहे आणि जरा नाही स्किप करता व्हिडिओ बघा, कारण का व्हिडिओमध्ये पासवर्ड असणार आहे आणि पासवर्ड तुम्हाला काढता येत नसेल तर तुम्हाला आय बटनवरती व्हिडिओ आला आहे का बघा, नाही तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये how to download मटेरियलचे लिंक आहे ते बघून घ्या. आणि Alight Motion आपल्या टेलिग्रामवरती मिळून जरा इझिली पिन करून ठेवलेलं आहे. टेलिग्राम चॅनल जॉईन करा आणि काही जर प्ला प्रॉब्लेम आला की तुम्हाला इंस्टाग्राम I D लावल्या तिथे जाऊन जरूर फॉलो करा आणि काही जर तुम्हाला प्रॉब्लेम आला तर मला विचारू शकता आणि जरूर तिथं फॉलो करा. चारशे फॉलोअर्स आपली फॅमिली कंप्लीट करा. प्लसवरती क्लिक करा, मीडियावरती क्लिक करा, मटेरियल अशा परत दिलेलं आहे बघू शकता. त्यात तुम्हाला एक व्हिडिओ दिला असणार आहे. ओके, आणि आजचा व्हिडिओ तुम्ही गर्लफ्रेंडसाठी बनवू शकता, कपलसाठी कोणीही बनवू शकता, तुमचा दादा वहिनीचा देखील बनवू शकता, काय अडचण नाही. ऑडिओ करून घ्यायचा. ऑडिओ केल्यानंतर हे तुम्हाला लास्टला अशा प्रकारे बीट दिसू लागतील. तर मी आणखीन खाली गेलो. ओके, तर सर्वांनी कमेंट करायचे. व्हिडिओ मित्रांनो तयार करायला खूप मेहनत लागलेलं आहे. आता इथं मी फोटोवर कशा प्रकारे बीटनुसार ॲड करतो बघा. इथं मी फोटो घेतला हा. ओके, हा फोटो घेतला इथंवर, इथं इथंवर घेतल्यानंतर टेंडरवरती क्लिक करून पिल कॉम्पोजिशनवरती क्लिक करा. परत हाच इमेज डुप्लिकेट करा आणि इथंवर तुम्हाला सेट करून घ्यायचं आहे. ओके, सॉरी सॉरी आपला इथे इमेज वेगळा आहे. तर तर इथं बघू शकता मी इथं आता असून दे इथं हा इमेज. तर आपण दुसरा इमेज ॲड करून घेऊया इथं, फॉर एक्झाम्पल हा. ओके, तर हा इथं इमेज इथं दोन बीटमध्ये सेट करून घेऊया. सेट केल्यानंतर बघू शकता आणि व्हिडिओ स्किप करू नका मित्रांनो. ओके, तर बघू शकता इथं हा अशा प्रकारे करायचा आणि इथं रिसर्चमध्ये जाऊन तुम्ही ते इमेज वगैरे तुमच्या हिशोबाने ठेवायचं आहे. ठेवल्यानंतर इथं बघू शकता इथं हा देखील इमेज थोडा आपण इथं मोठा करूया. ओके, आणि ही फोटो आहे सर्व तुम्ही इथं अशा प्रकारे ठेवा सर्वात आधी आणि वरचा फोटो आहे त्यावरती क्लिक करून बॉर्डर ॲड बॉर्डर करून घ्यायचं आहे. ओके, आणि व्हाईट द्यायचं आहे याला. व्हाईट दिल्यानंतर सॉरी इथं आपण खालचा दिलेला आहे, वरचा आपण द्यायचा आहे. ओके, दिल्यानंतर काय करायचं आहे, आता ग्रुप वगैरे आहेत ते वरती घ्यायचे आहेत. ओके, आता तुम्हाला दोन नाव दिले आहेत मी. ओके, अशा पद्धतीने जातील बघू शकता. ग्रुप लॉक असतील ती अनलॉक करून घ्यायची आहेत. ओके, आता अनलॉक केल्यानंतर तुम्हाला काय वीस तुम्हाला फॉन्ट वगैरे दिसणार नाहीत, म्हणजे फॉन्ट इमोजी पिनला दिसणार नाही. तुम्हाला मी फॉन्ट दिला असेल तर फॉन्ट इथे यूज करून घ्यायचा आहे. ओके, तर कोणतावाला फॉन्ट आहे, हा वाला. ओके, तीन डॉलर टिकला इम्पोर्ट टिक ऑफ असेल तर ऑन करा. फॉन्ट्सवरती क्लिक करून जे तुमच्या मटेरियलमध्ये फॉन्ट असतील तर तुम्ही ते सिलेक्ट करून घ्यायचं आहे. आता मी तिथं सर्व फोटो वगैरे लास्टपर्यंत ॲड करून घेतो, तुम्ही देखील करून घ्या. तर जसं काय बघू शकता आपण इमेज वगैरे कशा पर प्रॉपर एकदम बीटनुसार ॲड करून घेतलेलं आहे. ओके, तर बघू शकता, तर सर्वात पहिली फोटो बघू शकता, पहिले फोटो बघून घ्या म्हणजे मी कशा प्रकारे ॲड केले आहेत. ओके, तर पहिला फोटोचा सिंगल बीटमध्ये ॲड केले, मग दुसऱ्यांदा हा दोन बीटमध्ये सेट करून घेतलेले, पुन्हा एक सिंगल, पुन्हा छोटी छोटी इमेज दिसतील, पुन्हा तुम्हाला इकडे अशा प्रकारे लास्टला तुम्हाला तर इथं बघू शकता, इथं तुम्हाला थोडं तुम्ही नकळत बघितलं तर अशा प्रकारे तुम्हाला दोन इथं भेटतील. ओके, तुमच्या हिशोबाने तुम्ही ॲड करू शकता. पुन्हा तुम्हाला त्या शेवटला तुम्हाला सांगणार आहे पुढची स्टेप. तर त्याआधी इफेक्ट अप्लाय करायचं आहे, बॅक यायचं आहे, सिक्युरिटी पॅक ओपन करून घ्यायचं आहे, इम्पोर्ट करून घ्यायचं आहे. इफेक्ट देखील खतरनाक केलं आहे, कमेंट करून नक्की सांगायचं आहे. आणि जे आपले छोटे इथं तीन नंबरचा जो इफेक्ट असणार आहे तो थ्री डॉटवरती क्लिक करून कॉपी इफेक्ट करायचा आहे. हा देखील तुम्हाला फोटो आवडला आहे काय सांगा. ओके, तर बघू शकता मी इथं छोट हा इमेज कुठं मी पेस्ट करणार आहे. जे इथं छोटे छोटे इमेज असतील बघू शकता, इथं छोटे छोटे जे इमेज असतील त्या दोन फोटो असणार आहे छोटे छोटे, तर तिथं फक्त इमेजला फक्त पेस्ट करून घ्यायचे. ओके, तर छोटे छोटे जेवढे इमेज असतील तर पटापट मित्रांनो मी पेस्ट करून घेतो. तर बघू शकता, तर चॅनलमध्ये पहिल्यांदा आला असेल तर सबस्क्राईब करून टाका आणि ऑल ओव्हर सेट करून टाका, म्हणजे जेणेकरून मी व्हिडिओ अपलोड करून सर्वात आधी तुम्हाला नोटिफिकेशन येतील. ओके, आणि तुम्हाला काय करायचं आहे, क तुम्हाला खाली तुम्हाला कमेंटचे ऑप्शन भेटेल, त्यावरती तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला एक कमेंट करून नक्की सांगायचं आहे. आता तुम्हाला कुठला इफेक्ट कॉपी करायचा बघू शकता, जो हा इफेक्ट असणार आहे तो दोन नंबरचा, तर मी कॉपी करून घेतलेला आहे. कॉपी करून घेतल्यानंतर हा देखील तुम्हाला कुठं पेस्ट करायचा तर तर बघू शकता. तर मला फोन आला त्याला, त्यामुळे स्क्रीन रेकॉर्ड आहे ते बंद झालं त्याला. ओके, काय अडचण नाही. आता बघू शकता इथं मी आपण दो छोटे छोटे इमेज आहेत त्याला आपण इफेक्ट पेस्ट केलेलं आहे, त्याला आपण तिथं एक नंबरला आपण इफेक्ट पेस्ट करून घ्यायचे. ओके, त्याच्या पुढचा फोटोला इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. तर बघू शकता अशा प्रकारे. ओके, तर बघू शकता मी अशा प्रकारे पेस्ट करत आलेलो आहे. तर तुम्हाला मी सांगितलेलं आहे काम काय सांगितलेलं आहे, कमेंट करायचे करून टाका. ओके, झालेलं आहे इमेज. आता आपण काय करायचं आहे, तुम्हाला सर्वात आधी आपण परत नाही व्हिडिओमध्ये आहे, नाहीतर नंतर माझा स्क्रीन रेकॉर्ड ब ऑटोमॅटिक बंद पडणार आहे. ओके, तर मला माहीत आहे ते. तर तुम्हाला सर्वात आधी काय करायचं आहे, इथे यायचं आहे, इथं प्लसवरती क्लिक करून मीडियावरती आपल्या यायचं आहे. इथं आपल्या मटेरियलच्या फोल्डरमध्ये मटेरियलच्या फोल्डरमध्ये हा व्हिडिओ प्रोव्हाइड केला असणार आहे मित्रांनो, तो तुम्हाला इथे घ्यायचा आहे. ते एक्स्ट्रा कट करून तीन डॉलरवरती क्लिक करून क्लिक कामपुंशावरती क्लिक करून साऊंड असेल नसेल कमी करून घ्या. याला काय करायचं आहे, जे आपले हे असणार आहे व्हिडिओ, ओके, त्या व्हिडिओमध्ये इथं तुम्हाला काय करायचं आहे, तर बघू शकता इथे मी जो आपला इथं व्हिडिओ असणार आहे म्हणजे आपला फोटो असणार आहे त्याखाली अशा मधोमध सेंटरला सेट करून घ्यायचं आहे इथं अशा प्रकारे. आणि त्यावरती क्लिक करून तर तुम्हाला इथं स्किनवर द्यायचं आहे. ओके, किंवा निलोड देऊ शकता, अडचण नाही काही, चांगलीच दिसून जाईल. ओके, तर मी आता सध्या स्किन देत आहे. ओके, तर हा इफेक्ट मी कॉपी करेन आणि जिथं जिथं आपण अशा प्रकारे फोटो ॲड केले तिथं तिथं अशा प्रकारे पेस्ट करून घ्यायचं आहे. आणि महत्त्वाचे म्हणजे ग्रुप लेअर आहेत ते वरती घ्या, म्हणजे तुमच्यानंतर टेक्स्ट दिसणार नाहीत. ओके, तर मी आता तुम्हाला दोनच हे करून दावले आहेत. ओके, तर तुम्ही सर्व इथं करून घ्यायचे. आता मी बॅक येतो आणखीन. ओके, आणखीन बॅक आल्यानंतर बघू शकता इफेक्ट हार्ड असणार आहेत. तर आपण सर्वात लास्ट इफेक्ट कॉपी करून घ्यायचं. तुमचा मोबाईल जर हँग होत असेल सर्वात आधी तुमचं इंटरनेट बंद करून ठेवा. ओके, तर मी तुम्हाला प्रत्येकाला सांगायला लागली, कारण का इम्पोर्टिंग करायला फक्त बीटमार्क आणि सेक इफेक्ट तेवढेच नेट लागते, एडिटिंग करायला नेट लागत नाही. तर तुम्हाला नेट बंद करून प्रिव्ह्यू तुम्हाला चे ऑफ असेल तर ऑन करून ठेवायचा आहे, मग थोडा तुमचा मोबाईल हँग होणार नाही. ओके, तर त्याची काळजी घ्या तुम्ही. ओके, तर बघू शकता. आणि इथं आत्ता तो आपण इफेक्ट ॲड केला त्याच्यावरती छोटा इमेज भेटेल, त्याला इफेक्ट पेस्ट करून घ्यायचे, जेवढे लास्टपर्यंत असतील त्या लास्ट इमेजपर्यंत इफेक्ट अप्लाय करून घ्यायचे. तर बघू शकता मी आलेलोच आहे, आता पेस्ट करत इथं. तर बघू शकता इथं मी, तर इथं मी पेस्ट करून घेतो. ओके, तर इथं आपण एक इमेज राहिलेलं आहे. ओके, पेस्ट केल्यानंतर आता आणखीन एक बघा, आणखीन तुम्हाला एक इफेक्ट हे करायचं आहे एक नंबरचा. ओके, तो कॉपी करून घ्यायचं. कॉपी केल्यानंतर बघू शकता, कॉपी केल्यानंतर आता इफेक्ट तुम्हाला कुठं पेस्ट करायचं आहे हे माहीत असेल. ओके, तर देखील तुम्हाला मी ते सांगून देतो. जे आता आपण इमेज ॲड केलेलं आहे त्याच्या खालच्या इमेजला इफेक्ट अप्लाय करून घ्यायचा, अशा प्रकारे तुम्हाला इफेक्ट दिसून जाईल. आता मी फक्त सध्या दोन फोटोला पेस्ट केलेला आहे, तुम्हाला माहीत असेल स्क्रीन रेकॉर्ड ऑटोमॅटिक माझं बंद पडतं आहे. ओके, तर पहिले एक नंबरवरती तुम्ही इफेक्ट पेस्ट करून घ्यायचं आहे. पुन्हा तुम्हाला यायचं एक नंबरवरती जो हा व्हिडिओ दिला असेल तो तुम्ही स्वतःचा हे करून दिला एडिट वगैरे, इथे तुम्हाला डबल बीट दिला असेल तिथंच ॲड करायचं, एक्स्ट्रा कट करून घ्यायचं. त्या व्हिडिओला लॉंग प्रेस करून खाली घ्यायचं अशा प्रकारे. आणि तिथं तुम्हाला दोन टेक्स्ट लेअर भेटतील, तर तुम्ही काय करायचं, टेक्स्ट लेअर भेटल्यानंतर ओके, तर तुम्हाला तो काय करायचं आहे, थोडं तुम्हाला काय करायचं आहे, व्हिडिओ थोडा तर थोडा झूम करायचा आहे. ओके, आणि टेक्स्ट लेअर असेल ते ओपन करून घ्या, अशा प्रकारे तुम्हाला दिसून जातील. आणि काय तुम्हाला इमेज पेज चेंज करायचं असेल तर ते तुम्ही चेंज वगैरे करू शकता. आता तुम्हाला व्हिडिओ हा गॅलरीमध्ये सेव्ह करायचा असेल तर कोपऱ्यावरती शेअरचा ऑप्शन क्लिक क्लिक करायचा आहे आणि तर हा व्हिडिओ तुमच्या गॅलरीमध्ये एक्सपोर्टिंग करायला सुरुवात करायची. कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही बाकी चॅनल ते बघत राहा. आणि जाता जाता तुम्हाला ही स्क्रीनवरती इथे एक व्हिडिओ दिसत आणि इथे एक व्हिडिओ दिसत असेल तर ही दोन्ही व्हिडिओ बघून घ्या. आणि तर तुम्हाला मध्ये आहे ते सबस्क्राईबचं बटन दिसेल, सबस्क्राईब नक्की करा. तो पण जय हिंद, जय महाराष्ट्र.